सावळ्या विठूच्या प्रेमात मैलोन मैलांची वाट तुडवत जाणाऱ्यांची संख्या काही कमी नाही. मग पोटाचा प्रश्न असेल किंवा आर्थिक प्रश्न असेल, भविष्याची चिंता असेल, हे सगळं माऊलीवर सोपवून हे वारकरी पंढरपूरची दिशा धरतात. मग अशा वेळी कुठलीही जात, कुठलाही धर्म, कुठलीही आर्थिक अडचण या भक्तांच्या मध्ये येत नाही. पण मंडळी, प्रत्येकालाच त्या पंढरपुरापर्यंत जाता येणं शक्य नसतं. त्यामुळे मग अशा वेळी या वारकऱ्यांची सेवा करून अनेक सेवेकरी हे पुण्य आपल्या गाठीशी बांधून घेत असतात. असेच एक सेवेकरी आता आपल्या सोबत आहे, ज्यांचं नाव आहे अब्दुल चाचा. आता आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत.
नाव अब्दुल रजाक. मी तीस वर्षापासून काम करते. औषध सगळे मी तयार करून आण आणून लावते वारकऱ्यांना. तीस वर्ष झाले काम करताना.
काका, तुम्ही पुण्यातच असता की बाहेर असता?
नाही, आता इथे पा चाळीस वर्ष करून गेले तिकडे गावात, आता तिकडेच आहे. वर्षात एकदा इकडे येऊन करून जाते.
म्हणजे तुम्ही मूळचे आता सध्या हैदराबादला आहात, मात्र वारीच्या वेळी तुम्ही पुण्यात येता.
हा हा पुण्यात.
ओके. काय म्हणजे का बरं तुम्ही तुम्हाला या वारकऱ्यांची सेवा करू वाटते?
हा, आता बरं वाटते म्हणून येऊन करून जाते. हा
आता सध्या तरी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हिंदू मुस्लिम वाद खूप आहे, तर यावर तुम्ही काय सांगाल त्या लोकांना?
हा हा आपण हे सगळे गोष्टीमध्ये लक्ष ठेवत नाही. आपण सगळे एकाच आहे म्हणून करून जाते. कुणाला जातीपाती विचारत नाही. हां, आता एवढे पेशंट केले, कोणाला विचारले नाही. हां
आणि हे तुम्ही जे औषधं बनवता ती कशी बनवता, कशी तयार करता?
हां हे आयुर्वेदिक जडीबुटी घेऊन येते, तयार करते. बाहेरच्या नाही परवडते आपल्याला, फार महंगे महंगे आहे बाहेरचे बाटल्या.
आतापर्यंत किती लोक आली तुमच्याकडं?
तर दोनशेच्या वर गेले,
किती?
दोनशेच्या वरती गेले.
अच्छा. तुमच्या सोबत अजून कोण कोण मदत करतो तुम्हाला?
मा माझे मुलगा आहे, अजून एक ते बाबा करून गेले. पण कधी ते
मग किती दिवस तुम्ही इथं मदत करत असता?
आता एकच दिवस इथे.
अच्छा, म्हणजे आज तुम्ही दिवसभर सकाळपासून आहात.
हां,
सकाळी किती वाजल्यापासून सुरू झाले हे?
हे आठ वाजतापासून सुरू झाले सकाळी.
अब्दुल चाचांसोबतच वारकऱ्यांना सेवा पुरवणारे देखील आपल्या सोबत आहेत, तर त्यांचेही अनुभव आपण जाणून घेऊयात. कधीपासून सेवा देताय तुम्ही?
मी पाच सहा वर्ष झाले यांच्या संगती देतो सेवा. पण हे- ह्याच्यात म्हणजे ही मसाज करायची बी जरूर लागणार नाही. काय आहे, थोडंसं वर्किंगच होत नाही, नसा ऑपरेटच होत नाही.
तर थोडे एक्सरसाइजेस करणं महत्त्वाचं आहे. ते मला संपूर्ण येते एक्सरसाइजेस, ते दाखवलं. ते मी काम हे मसाज करता करता त्यांना एक्सरसाइजेस सांगतो, म्हणजे मग ते जरासं यूज करायला लावतो त्यांना.
ओके. हम्म,
टायगर मलमचा यूज करायला लावतो जास्त करून, त्याच्यामुळे लवकर अटेंड होतो माणूस. आणि सर रोज केलं ना, जे शंभर टक्के लागणार असतं ते कमी चाळीस टक्के पन्नास टक्के लागू शकतो.
हम्म. तुम्ही कुठले आहात मूळचे?
मी रत्नागिरीचा आहे, राहायला इथंच आहे.
आणि अ, पुण्यातच आहात?
हो, भाजी मंडी एक आहे.
ओके. आणि कधीपासून तुम्ही ही सेवा देताय?
हे मला माहिती आहे संपूर्ण. माझ्या बापाची सेवा मी केलेली आहे.
हा.
बाप अर्धांगी झालं तर मी घरी रिपेअर केला वडिलांना सब अर्धांगी संपूर्ण सा सात आठ वर्ष झाले.
ओके. पण आता इथं वारीमध्ये ही जी सेवा देताय, सात आठ वर्ष झाले, नेहमी अब्दुल चाचांसोबत असता का?
हम्म. हो, मी करतो. हो.
ओके. आणि इतर वेळेस तुम्ही?
नसा हे प्लंबिंग काम करतो. प्लंबिंग हे तर सगळं माइंडमध्ये नसा असतात, ह्या नसा ऑपरेट नीट करायच्या असतात, माहिती असते. आणि प्लस मी प्ल प्लंबिंगची कामं करतो, त्यामुळे मला हे सगळं माहिती आहे काय बॉडीचे कुठे कुठे गेलाय काय गेलाय, एक एक नस.
ओके. म्हणजे फक्त वारी दरम्यान तुम्ही लोकांना मसाज आणि सेवा पुरवता.
हे फक्त सेवा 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 करतो, बस बस. हो, Okay okay.
Thank you. जो तो आपापल्या परीनं या वारकऱ्यांची सेवा करून विठुरायाच्या चरणी आपली सेवा अर्पण करण्याचा प्रयत्न करत असतो. मंडळी, हे जे अब्दुल चाचा होते आता सध्या हैदराबादला आहेत आणि केवळ पुण्यामध्ये ते वारीच्या निमित्तानं येतात आणि वारकऱ्यांना त्यांची ही सेवा पुरवतात. गेले तीस वर्ष झालं ते हे काम करत आहेत. मी प्रज्ञा, व्हिडिओ जर्नलिस्ट सूरज सोबत NewsUncut.